AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अहिल्यानगर जिल्हा मजूर सहकारी संस्थांचा संघ मर्यादित अहिल्यानगर या प्रगत संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12:30 वाजता अमरजीत लॉन्स, नगर कल्याण रोड, बायपास चौक, अहिल्यानगर येथे आयोजित करण्यात आली आहे. या सभेचे अध्यक्षस्थान संस्थेचे विद्यमान अध्यक्ष माननीय अर्जुनराव बोरुडे भूषवणार असून या संदर्भाची माहिती संस्थेचे सचिव व्ही. ए. सांगळे यांनी दैनिक समर्थ गावकरी सोबत बोलताना दिली. चर्चेसाठी महत्त्वाचे विषय. या वार्षिक सभेत एकूण 10 विषय सभेपुढे मांडले जाणार आहेत. यामध्ये प्रमुख विषय पुढीलप्रमाणे असतील. सन 2025-26 करिता कायदेविषयक सल्लागार व आयकर सल्लागार यांची नियुक्ती, वार्षिक मानधन निश्चिती, शासनमान्य तालुकेवरील लेखापरीक्षकांकडून सन 2025-26चे वैध व लेखापरीक्षण करण्याची नियुक्ती, संस्थेचा अर्थकारभार, बचत व गुंतवणूक यावरील आढावा, नव्या प्रस्तावित विषयावर खुली चर्चा, सभेत ऐनवेळी येणाऱ्या विषयावरही चर्चा व निर्णय घेण्यात येणार आहे. संस्थेची आर्थिक स्थिती 2024-25. संस्थेच्या आर्थिक अहवालानुसार खालीलप्रमाणे प्राप्ती व जमा दाखवण्यात आले आहे. वर्गणी जमा ₹1,43,51,073, नगर इमारत भाडे 3,72,511, बँकेची मुदत ठेवी 3,66,183, कर्जावरील व्याज 9,503, कर्ज इमारत भाडे 33,075, नजर खोलीवाडी जमा 9,000, इन्कम टॅक्स जमा 3,76,700, सावली इमारत भाडे 5,90,526. वरील आकडेवारीवरून संस्थेची आर्थिक घडी सक्षम व पारदर्शक असल्याचे दिसून येते. अध्यक्षांचे आवाहन. या महत्त्वपूर्ण सभेत संस्थेच्या सर्व सभासदांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन अध्यक्ष माननीय अर्जुनराव बोरुडे यांनी केले आहे. डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.